कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. दोन्ही पैलवान निळ्या चड्डीमध्ये. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. शुभम धुमाळ फलटणचा ओ घोट्यातून पटायला लागलेला, टाळ्या पाहिजे होत्या. त्याच तोला मुलाचा सुनील जाधव. मी तर खाली बसतो. शबास. आणि पंच म्हणून गोपाळ नाना इंगुळकर, शिवाजी हरी इंगुळकर यांच्याकडून चांदीची गदा आहे. आणि या कुस्तीवरती सर्व पंच पलान नितीन इंगुळकरांचे पाचशे रुपये, पलान दशरथ काटकरांचे पाचशे रुपये, गोपाळ नाना इंगुळकरांचे एक हजार रुपये, पलान सुनील इंगुळकरांचे पाचशे रुपये, पलान सचिन इंगुळकरांचे पाचशे रुपये, पलान शंकर इंगुळकरांचे पाचशे रुपये, दुसरे शंकर इंगुळकरांचे पाचशे रुपये. चला सगळे केलं त्या ठिकाणी. हा संदीप भाऊ इंगुळकरांचे पाचशे रुपये, उद्योगपती संदीप भाऊ, पहिला संदीप भाऊ. शबास सुनील, शबास शुभा. खट आणि काटा कुस्ती, तगडे कुस्त्या आज अडवलीला संपन्न झालेल्या आहेत. श्वेता काटकर मुंबई पोलीस यांचे शंभर रुपये. पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याचं जाण आणि भान असावं लागते. ते जाण आणि भान असणारी मंडळी अडवलीमध्ये प्रत्येकानं आपापल्या वाडवडिलांच्या स्मरणार्थ कुस्त्या दिलेल्या आहेत.
या ठिकाणी कुस्ती निवेदक अंगेश्वर दायगावे यांचाही यथोचित सन्मान करण्यात आहे. त्यांनी त्यांच्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
विलास इंगुळकरांचे शंभर रुपये, पाचशे रुपये, विकास इंगुळकरांचे शंभर रुपये. चला पटकन कुस्ती चालू करा. शुभम धुमाळ वजनानं, उंचीनं, रंगानं चड्ड्या पण सारख्याच परिधान केल्या, फक्त केसच काही वाईच कमी जास्त कापलेली आहेत. अशी कुस्ती इकडं जाधवनं कब्जा घेतलेला आहे.
युवकचे सामाजिक कार्यकर्ते कोथमिरे साहेब यांचंही शुभागमन झालेले आहे. त्यांचंही समस्त ग्रामस्थ मंडळ आडवली यांतर्फे मनपूर्वक धन्यवाद.
हाताचा घुटना मानेवरती टेकवलेला इकडं जाधवनं. छोट्या गटातलं एक टॉपचं मैदान अडवलीला संपन्न होतोय.
चला कुस्ती करा, कुस्ती करा. आणि इकडं पायाचा घुटना मानेवरती टेकवलेला आहे. शबास. आणि इकडं डंकी मारतोय दुधाळ. आणि बऱ्याच जणांना वाटत असेल साहेब, दशरथ साहेब, बऱ्याच जणांना वाटतंय मी माईक हातात घेतलाय म्हणून असा नाही. हो शबास. अरे बाप रे बाप! संपलेल्या कुस्तीमध्ये शुभ.